रशियाचे परराष्ट्र मंत्री लवरोव यांची भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याशी चर्चा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधील तणावावर ही चर्चा. भारताला सर्वतोपरी मदत करण्याची रशियाची माहिती. भारतीय सैन्य हवाई संरक्षणासाठी शस्त्र खरेदी करणार. ही खरेदी मेक इन इंडिया अंतर्गत केली जाणार. अठ्ठेचाळीस लॉन्चर आणि पंच्याऐंशी क्षेपणास्त्र तसंच अनेक आवश्यक उपकरणं देखील खरेदी केली जाणार. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या दोघांना अमृतसरमधून अटक. दोघं अमृतसर छावणी भागाची माहिती पाकिस्तानला पाठवत होते. तर अमृतसर जेलमध्ये हरप्रीत सिंग द्वारा या दोन हेरांचा I S आयशी संपर्क असल्याची माहिती. कोल्हापुरात पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ भव्य मशाल रॅलीचं आयोजन. पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी. काँग्रेसला फोडा, काँग्रेस रिकामी करा, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. काँग्रेसचे लोक आले तरी तुमचा आधी विचार करणार, बावनकुळेंनी कार्यकर्त्यांना दिलं आश्वासन. भाजप हे काँग्रेस नेते खाणारी चेटकीण, विरोधकांना फोडण्याचं काम भाजपकडून सुरू, याचा निषेध करतो, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य. काँग्रेसमध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नाही, त्यांना पक्ष सांभाळता येत नाही, त्याला आम्ही काय करणार, काँग्रेसमधून येणाऱ्यांचं स्वागतच करू, बावनकुळे यांचं वक्तव्य. अजित पवारांनी महाविकास आघाडीमध्ये यावं, त्यांचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पूर्ण होईल, ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांचा अजित पवारांना सल्ला. ठाकरे बंधू एकत्र यावे ही इच्छा महाराष्ट्राच्या जनतेची, ठाकरेंच्या सेनेचे नेते विनायक राऊत यांची प्रतिक्रिया. पुण्याच्या पौडमध्ये नागेश्वर मंदिरातील अन्नपूर्णेच्या मूर्तीची विटंबना केलेल्याच्या निषेधार्थ मुळशी तालुका बंद. जिहाद या प्रकरणी चांद नौशाद शेख आणि नौशाद शादाब शेख या पितापुत्रांना अटक.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू डॉट.